राजूर नगरीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची प्रेरित अशी शिवसेना, जी की मराठी माणसासाठी, सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांसाठी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एक स्वप्न बघितलं आणि 19 जून 1966 रोजी या शिवसेना संघटनेची स्थापना झाली. आणि साहेबांचं एक ब्रीदवाक्य होतं की शिवसेना घराघरामध्ये आणि शिवसेना मनामनामध्ये. याच धर्तीवर, याच अनुषंगाने या राजूर नगरीमध्ये शिवसेना संघटन वाढीसाठी आणि शिवसैनिकाला न्याय मिळण्यासाठी, सर्वसामान्यांना न्याय मिळण्यासाठी आज आपण आपल्या शहरामध्ये 5 ठिकाणी शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन आदरणीय ब्रह्माजी केंद्रे साहेब व सर्व आमचे ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये या शिवसेनेच्या संघटनेच्या माध्यमातून, या शाखेच्या माध्यमातून त्या त्या परिसरातील प्रभागातील लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी, त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्यासाठी या सर्व आमच्या शिवसैनिकांनी प्रत्येक ठिकाणी शिवसेनेच्या शाखा इथं उद्घाटन केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये गल्ली गल्लीमध्ये शिवसेनेच्या शाखा आम्हाला स्थापन करायच्या आहेत, सर्वसामान्याला न्याय द्यायचा आहे. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की जिथं कमी तिथं शिवसेना उभी असते. सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी आजपर्यंत आगायतपर्यंत शिवसेना सर्वांना त्यांचा न्याय हक्क मिळवून दिलेला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही हेच काम करणार आहे. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहोत. आदरणीय या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब रात्री बेरात्री कधीही त्यांच्या हाकेसाठी आमच्या शिवसैनिकाला ओ देणारे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब अहोरात्र काम करत आहेत आणि त्यांचेच प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्व ठिकाणी शिवसैनिकाला न्याय देण्याचं, सर्वसामान्य न्याय देण्याचं काम करणार आहोत. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरीमध्ये म्हणजेच आपल्या या अहमदपूरमध्ये शिवसेनेचे शहरप्रमुख लक्ष्मण महाराज अलगुले हे यांच्या नेतृत्वाखाली आज जवळपास 5 शाखांचं उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेनं एक एकीची वज्रमुठ उभारलेली आहे. आज आपण पाहतोय की आज शिवसेनेचे वेगवेगळे जे विभाग आहेत, सेल आहेत, त्या सेलचे अध्यक्ष भालेराव सर, आमच्या महिला आघाडीच्या उर्मिलाताई, मागासवर्गीय आघाडीच्या आमच्या प्रीतीताई, त्याचबरोबर आमचे तालुका प्रमुख, आमचे VGNTचे कार्याध्यक्ष लक्ष्मणजी गुट्टे, त्याचबरोबर आमचे माजी जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, बहुतेक जिल्हा प्रमुख होते वाटले भविष्यात अजून, तर ते आमचे गणेशजी पांचाळजी आणि बाकीच्या महिला आघाडीच्या ताई आणि उपस्थित शिवसैनिक बंधू, आज जे आपण पाहतोय की हे एकीचं बळ आहे आणि एकीचं बळ ज्यावेळेस एकवटतं, एका मनानं एका दिलानं ज्यावेळेस कुठल्या कार्याला शुभारंभ होतो त्यावेळेस या एकीला, या एकीच्या लोटाला कोणी रोखू शकणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे विधानसभेच्या जे निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीच्या काळामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेची निवडणुका होणार आहेत, त्या निवडणुकामध्ये ह्या एकीची ताकद आणि ह्या एकीचं यश आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर या शाखेप्रसंगी एवढं सांगतो की शिवसेनेचा मुख्य आधार हा शिवसैनिक आणि शाखा याच्यावरून शिवसेनेचं संघटन किती मजबूत आहे आणि ते ओळखलं जातं आहे. म्हणून आपण या शाखा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये आपण शाखा करतो. गाव तिथं शाखा, वार्ड तिथं शाखा आणि घर तिथं शिवसैनिक, ही आपली शिवसेनेची मुख्य भूमिका आहे. आणि ह्या शाखा आपण यासाठी उभा करतोय की हिंदुत्वाचा जो विचार आहे तो विचार त्या पूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवणे, तिथल्या माणसांना, तळागाळातल्या माणसाला आपले जे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत ते मागच्या 70 वर्षामधल्या मुख्यमंत्र्यांनी जे करू शकले नाहीत ते त्यांनी मागच्या वर्षी करून दाखवलं की सामान्यातल्या सामान्य गोरगरीब माणसाला आणि खास करून महिला भगिनीसाठी लाडकी बहीण योजना असेल, महिला मुलीचं मोफत शिक्षण असेल किंवा तीर्थयात्रा असेल, या प्रकारच्या अनेक योजना राबवून सर्वसामान्य माणसाला आणि महिलांना आधार देण्याचं काम केलेलं आहे. आणि या शिवसैनिकाचं महत्त्वाचं कार्य हेच आहे की सर्वसामान्य माणसापर्यंत एकनाथराव शिंदे साहेबांनी आणलेल्या योजना या तळागाळापर्यंत पोहोचवणे आणि त्या पोहोचत नसतील, काही अडचणी येत असतील तर त्या गोरगरीब माणसाच्या अडचणी दूर करून त्यांना या योजनांचा लाभ मिळवून देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये या शिवसैनिकांना आपल्याला करायचं आहे. त्यामुळे या शिवसैनिकांची शाखांची स्थापना आज आपण या राजूरनगरीमध्ये केलेलं आहे. त्याबद्दल मी खास करून शहर प्रमुख लक्ष्मणराजे अलगुले महाराज यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर एकोप्यानं सर्व सेलचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व शिवसैनिक एकोप्याने इतर एकत्र आले. आज मोठ्या जोशमध्ये या शाखाचं उद्घाटन झालं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख ब्रह्माजी केंद्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजूर शहरामध्ये जवळपास 5 शाखेचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. जे या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा आताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं स्वप्न होतं शिवसेना ही घराघरामध्ये पोहोचली पाहिजे. तसं आम्ही गाव, वस्ती, तांडा प्रत्येक गावोगावी शाखा ओपन करायचा वसा आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी घेतलेला आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणून आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आज राजूर शहरामध्ये जवळपास 5 शाखेचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना कुठलीही गोष्ट असेल, कुठल्याही शेतकऱ्याच्या अडचणी असतील, शेतमजुराच्या अडचणी असतील, कष्टकऱ्याच्या अडचणी असतील, सुशिक्षित बेरोजगारांच्या अडचणी असतील, त्या प्रत्येक अडचणी ही शिवसेना 100% न्याय देण्याचं काम करणार आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही जी काही शाखा ओपन केलेल्या आहेत ती भविष्यामध्ये गाव तिथं शाखा अशा पद्धतीची उपक्रम 100% राबवू, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.